मंचावर उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांतजी दळवी, त्याचबरोबर मराठवाडा मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष भाऊसाहेबजी जाधव, आमदार कैलासजी पाटील साहेब, विश्वासजी पाटील साहेब, कृष्णकुमारजी गोयल, रवींद्रजी डोमाळे, सुनीलजी महाजन, सचिनजी इटकर ज्यांच्या माध्यमातून हा समारंभ या ठिकाणी आयोजित केला जातोय, आणि सबनीस साहेबांच्या सौभाग्यवती सौ ललिताताई, मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, खरं बघायला गेलं तर इथं बोलायचं म्हणलं कारण पवार साहेब, शिंदे साहेब आणि परत सबनीस साहेब म्हणजे थोडंसं दडपण आल्यासारखं वाटतंय. पण एक झालं की 2 दिवसापूर्वीच डॉक्टरनी 40 तुमचं पार झाले म्हणून एक चष्मा दिला, म्हणून थोडंसं मलाही साहित्यिकासारखं वाटायला लागले, त्यामुळे तोही संकोच थोडासा दूर झाला माझा. खरं बघायला गेलं तर सबनीस साहेबांचा परिचय माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी करून दिला, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी सांगितली. आणि माझा योगायोग असा आहे की धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा 3 जिल्ह्याचा मिळून आहे. धाराशिव जिल्हा पूर्ण येतो, सोलापूर जिल्ह्यातलं बार्शी विधानसभा येते आणि लातूर जिल्ह्यामधला औसा विधानसभा. ज्या विधानसभेमध्ये निलंगा तालुक्यातली काही गावं येतात त्यात हाडोळी सुद्धा गाव आहे. त्यामुळे माझे मतदार असलेले सबनीस साहेब आहेत, याचा उल्लेख सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी करावासा वाटतो. जवळपास 77 पेक्षा जास्त ग्रंथ साहित्य सबनीस साहेबांनी लिहिलं, 580 पेक्षा जास्त पुस्तकांना प्रस्तावना त्यांनी दिली. त्याचबरोबर मला वाटतं रजाकाराचा काळ नुसता आठवला तरी, कारण भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवळपास 1 वर्ष उशिरा आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आणि तो सगळा संघर्ष मला वाटतं पूर्ण मराठवाड्याने त्या ठिकाणी बघितला आहे. आणि त्या संघर्षामध्ये अगदी बंदूक घेऊन ज्यांनी रजाकारांच्या विरुद्ध लढा दिला त्याच्यात सबनीस साहेबांचे वडील होते. आणि कैलासदादांनी जे म्हणलं ते अगदी बरोबर आहे की त्यांनी बंदुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी रजाकारांच्या विरुद्ध लढा दिला आणि सबनीस साहेबांनी लेखणीच्या माध्यमातून समाज व्यवस्थेतल्या रूढी परंपरा वाईट ज्या आहेत त्याच्या विरुद्ध लढा दिला, अशी मोलाची समीक्षा त्यांनी केली. आज ते माझ्या जिल्ह्याचे भूषण आहेत, मराठवाड्याचे भूषण आहेत, याच्या बाबतीत आम्हाला अभिमान आहे. आणि इथं भाष्य करत असताना पवारसाहेब एक मला सांगायचे, परवा आमची देहरादूनला एका कमिटीची मीटिंग होती आणि जात असताना दिल्लीच्या त्या VIP लॉन्जमध्ये मला बाबा रामदेव भेटले आणि मग बाबा रामदेव म्हटल्यावर थोडासा माझ्या वडिलांनाही योगा अभ्यासाचं, बाबा रामदेवांनीच खरं योगा सगळ्या देशात प्रसिद्ध केला, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला. आणि मग त्यांना भेटीचा योग आला. माझी पत्नी बरोबर होती आणि बाबा रामदेवनी माझा योगा बघितल्याच्या नंतर म्हणले की बेटा तुम्हारी शादी हुई है, नहीं तो हम तुमको ही बाबा बना देते. माझी पत्नी माझ्या सोबत होती, त्यामुळे म्हणजे माझ्या योगाभ्यासावर तेवढं ते प्रभावित झाले. म्हणलं बाबाजी हमारी भेट थोडी लेट हुई, अगर पहली होती तो मैं शादी ही नहीं करता था. आज इथं सुद्धा सबनीस साहेबांच्या सौभाग्यवतींना पवार साहेबांनी अगदी आवर्जून सांगितले की त्या खाली बसल्यात, वर बोलून घ्या. कारण कुठल्याही यशस्वी माणसामाग मला वाटतंय त्यांच्या अर्धांगिनीचा इतका हात असतो की त्याचं आपण मला वाटतं मूल्यमापन किंवा शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि त्याला योग्य नाही तेव्हाच होता की ललिता ताई जेव्हा त्यांच्या बाजूला येऊन बसतील आणि त्यांचा सुद्धा सन्मान त्यांच्या बरोबर होईल. कारण पूर्ण आयुष्यामध्ये कायमस्वरूपी साथ देणारे आपली अर्धांगिनीच असते. आणि आज त्या दोघांचाही सन्मान पवार साहेबांनी अगदी आवर्जून सांगितलं. आणि खुर्चीच्या बाबतीत तसा मोह नाहीच साहेब, मला कधी आयुष्यात मी ठरवलं नव्हतं, आमदार साधं सरपंच व्हायचं ठरवलं नव्हतं, तर काय ते अपघातानं पुन्हा सगळ्या गोष्टी करायची वेळ आली. आणि सर्वसामान्य लोकांच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं एकदा आमदार आणि आताही दुसऱ्या वेळेस खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. साहेब, मी कायमस्वरूपी तुम्ही आल्याच्या नंतर मी एक वाक्य सारखं वापरतो की मी ह्या तरुण पिढ्यातला एकमेव माणूस आहे की ज्यांना बाळासाहेब ठाकरे साहेबांचा सहवास लाभला, सुशील कुमारजी शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी सहवास लाभला, त्याचबरोबर पवार साहेबांचा सहवास लाभला आणि विलासरावजी देशमुख साहेबांचाही सहवास लाभला. त्यांच्यातनं लक्षात आलं मला नेहमी आज लोक म्हणजे आज संपर्क आता माझ्या गोपीनाथ मुंडे साहेबांचा सहवास, म्हणजे जेवढे लोकांमधनं तयार झालेले जे नेतृत्व होतं त्या सगळ्यांचा सहवास मला लाभला आणि त्यांच्याकडनं भरपूर काही शिकायला मिळालं. आता माझ्या पूर्वीचे वक्ते बोलत असताना प्रस्तावना देत ते म्हणले की नगरसेवक सुद्धा भेटायचं म्हणलं तर अवघड असतंय. पण आम्ही हा विचार केला की मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही जर सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी वेळ देऊ शकत असाल तर आम्ही साधे खासदार आहेत, आम्हाला त्याला काय फरक पडायला लागलाय. ह्या गोष्टी कधी शक्य होत्यात जेव्हा आपण फक्त काहीतरी करायचंय म्हणून दाखवायचं म्हणून करण्यापेक्षा अगदी मनापासून एखादी गोष्ट करतो, हृदयात साठवून करतो आणि ती गोष्ट प्रामाणिकपणे सामान्य माणसासाठी करायची हे जेव्हा ठरवून करतो तेव्हा ती आपसुकच ती तेवढ्या चांगली पद्धतीची होते. सबनीस साहेबांचं खरं तर त्या मध्यंतरी त्यांचा ऍक्सिडेंट झाला साहेब, बहुतेक तुम्ही आमच्याकडे पण साहित्य संमेलनाला येणार होता, पण तुमच्या कळंबला तुमची हा तिथं.